नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर, चाळीसगाव रोड, धुळे. आज सकाळीच एक आवेश अल्ताफ पठाण म्हणून एक वीस वर्षाचा तरुण आहे, अंबिकानगर धुळे येथे राहणारा. त्याने इंस्टाग्रामवर तलवार आणि गुप्ती असे ठेवून त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला आणि काही जे धुळे शहरातील जे कुख्यात गुंड आहेत तर त्यांच्यासोबतचे काही व्हिडिओ वगैरे प्रसारित करून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याचा मोबाईलही बघितला तर त्यावेळी त्याच्याकडून हे सर्व व्हेरीफाय झालेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही बी एन एस कलम तीनशे त्रेपन्न दोन आणि आर्म ॲक्ट चार पंचवीस याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे. या प्रकरणामध्ये आरोपीला अटक केलेली आहे. यामार्फत मी धुळे जिल्हा पोलीस दलामार्फत आपल्याला आवाहन करतो की अशा प्रकारचं कोणतंही आक्षेपार्ह पोस्ट कोणत्याही सोशल माध्यमाद्वारे प्रसारित करू नका, जेणेकरून आपल्याविरुद्ध गुन्हा नोंद होईल आणि कायदेशीर कारवाई होईल. धन्यवाद.